हे जे ठेकेदार आहे त्यांना त्यांना विचारा, त्यांनी का ते गेले होते का विचारा. हा हा इंजिनियर आहे ठेकेदाराचा.
ते विषय काय झाला, ते मी एसीडीसी साहेब बिल्डकॉन प्रायव्हेट लिमिटेडचा इंजिनियर आहे, बार्शी डिव्हिजनचं काम करतो.
बर.
तर हे जे आता सध्याची परिस्थिती आहे ते की लाईन करण्यासाठी ते पहिली मंजुरी होती सिंगल सर्किट.
मोठ्याने बोला जरा,
सिंगल सर्किट नवीन लाईन टाकण्यासाठी शेतकऱ्यांचा अपोज आहे.
मोठ्याने बोल, मोठ्याने बोल.
मोठ्याने बोला,
आवाज
शेत- शेतकऱ्यांचं अपोज आहे तिथं लाईन टाकण्यासाठी.
मनातल्या मनात बोल नका.
सिंगल सर्किट काय काम होणार नव्हतं ते, त्याच्यासाठी आम्ही रोडच्या अलॉंग रोड साईड काय काम होतंय का त्याच्यासाठी प्रयत्न केला. नॅशनल हायवे दिल्ली ऑफिस पर्यंत आम्ही फॉलोअप घेतला त्यांना.
हा.
पण करमाळा नगर हा जो नॅशनल हायवेचा रोड आहे, ते अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आलं की सेंटर पासून पंचवीस ते तीस मीटर लेफ्ट साईडला किंवा राईट साईडला असं काम करा, जेणेकरून की शेतकऱ्यांच्या हातीत तो पोल जातोय. शेतकरी अपोज करते, ते पूर्ण पिकाची शेती आहे, ऊस आहे, केळी आहे, एकशे वीस ते एकशे चाळीस पोलची क्वांटिटी आहे काम करण्यासाठी. पण ते पण काय पॉसिबल झालं नाही. मग आम्ही असं केलं की एक्झिस्टिंग जे जुनी लाईन आहे त्याला डबल सर्किट करूया आणि पूर्ण काम करूया. मग साहेबांना आम्ही रिक्वेस्ट केले की आम्हाला फ्रीजिंगचा अप्रुव्हल मंजूर करण्यासाठी कागदोपत्री जे काही लागेल ते द्यावं लागेल. साहेबांनी आम्हाला सपोर्ट केला. सिंगल सर्किटचे डबल सर्किट मध्ये कन्व्हर्जन होण्यासाठी साधारण कमीत कमी आठ नऊ महिने गेले त्याच्यामध्ये. मुंबई एच वरून त्याचं अप्रुव्हल आलं. ते आल्यानंतर पुन्हा सर्वे केला आम्ही की काम चालू करूया म्हणून. मग आता हे जे जुनी लाईन आहे आपली ते पूर्ण बंद केल्याशिवाय आम्हाला काम करता येत नाही, तेहतीस केव्ही असल्यामुळे. मग त्याचा लोड कुठे ऍडजस्ट करायचं तर उन्हाळ्यात ओव्हरलोड असल्यामुळे दुसऱ्या सबस्टेशन वरून केम लाईन चार्ज करणं शक्य नाही. आता पावसाळा चालू असल्यामुळे अंडर लोड व्होल्टेज आहे, त्यामुळे वांगीवरून आता केम सबस्टेशन चार्ज करून हे लाईन आता डमी केलेली आहे आपण, बंद आहे आता सध्याला. तर आता आपल्याला काम करता येते. शुक्रवारी पण आम्ही गेलो, पण थोडं स्थानिक शेतकरी अडवणूक करण्यात येते काम करण्यात होती तिथे जीवर पासून आम्ही स्टार्ट केलं काम.
कुठले?
तर
किती दिवसापूर्वीचं काम चालू केलं तुम्ही?
हं, कुठले?
आडवं कधी यायला लागले?
ते परवा दादांना फोन आला, दादांनी मिटवलं, ते डॉक्टरांना
काम कधी चालू
शुक्रवारी म्हणजे आम्ही गेल्या वीक मध्ये पहिलं पोल टू पोल सर्वे केला.
सांगितलं. त्या दादांना फोन आला पहिल्यांदा पोलला
दादा?
तारीख कोणत्या तारखेला चालू?
परवा दिवशी.
कोणत्या तारखेला चालू केलं कसं?
मग दादांनी सांगितलं डॉक्टरला त्या.
तारीख गुरुवारी चालू केलं मे बी गेल्या
बघा, गुरुवारी चालू केलं. सव्वा दोन वर्षात गुरुवारी गेली होती तुम्ही.
गेल्या वीक मध्ये.
आणि शेतकरी अडवले म्हणतात तुम्ही.
नाही नाही डबल डबल सर्किटचा विषय होता.
ऐका ऐका पोरांनो, ऐका सिरियस घ्या.
बरं, ऐकून घ्या. नगर आणि तुम्ही म्हणता
ओढवा ओढवावडीचे उत्तरे दिली म्हणजे ह्यांचं समाधान होणार आहे आणि तुम्ही तुम्हाला बी तुमचं काम केलंय असं समाधान वाट- होणार आहे का? हा?
बरं, तुम्ही ते म्हणता नगर आणि
नाही, तुम्ही ऐका ऐका जरा. तुम्ही हे त्याच्या वासाचं काम करताय म्हणल्यानंतर तिथनं गेल्यानंतर सुद्धा तुमचे नाव मागे घेतली पाहिजेत, असं जरा वागायचं. पाट्या तर सगळ्यांनाच टाकायचं, पण जरा व्यवस्थित टाकलं म्हणजे लोकांना बरं वाटतं.
परिचय हे काय म्हणतात, नगर टेंभुर्णीचं एनओसी पाहिजे. कुठे नगर एनओसी क्रॉस झालेली नाही? कुठं कुठं कुठून लाईन क्रॉस?
नाही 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 म्हणजे आपली जी जुनी लाईन आहे का ते जुनी लाईन सोडून सिंगल सर्किटचं जे पहिलं स्टार्टिंगचं म्हणतो ते काम होतं आपलं, ते सिंगल सर्किटचं काम करण्यासाठी आम्ही शेतात लाईन टाकण्याचा विरोध होता लोकांचा, म्हणून आम्ही रोडच्या ऐका ना
मला एक सांगा आपण. हा, ती ती तुम्ही ती जाऊ द्या आता. ही सांगा आता ही
बरं का साहेबांकडे ज्यावेळेस गेलो, साहेबांना म्हणलं आता निधी महागारी जाईल, तर साहेब काय म्हणले, ही निधी आम्ही दुसरीकडे वळवू.
इथं बाबा या
रोडच्या साईडला
एवढा निधी इकडे घेतलाय.
असं म्हणतो.
हा, हा. म्हणजे सिंगल सर्किट जे काम होतं आपलं, ते रोडच्या साईडला सरळ लाईन काढायची, जेणेकरून कोणाचं ऑब्जेक्शन येऊन शेतकऱ्याचं.
पण आता तुम्ही असं तो हे करा बरं तुम्हाला
आता मिळाली काही?
आपण काम चालू केलंय आपण.
वय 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 घ्या एक आणि तुम्हाला सांगतो, लिहा सगळ्यांचं काय काय तुम्हाला सांगतो मागणी आहे ती आणि किती दिवसात तुम्हाला सांगतो चालू होणार आणि त्याच्यावर सह्या मारा तुमच्या.
नाही, यांना आपण लेखी पत्र दिले आज सकाळी.
पत्र
आज पत्र दिले बरं का एनओसी.
आपण आपण म्हणजे
राष्ट्रीय महामार्ग एनओसी.
नाही, नाही,
काय म्हणते की थांबा साहेब, मला बोलतो.
तसं नाही आहे ते.
त्यांनी काय म्हणते, डबल लाईन चालू केली, जिथं रोड कुठं क्रॉस होत नाही. त्यांनी आज दुपारी आम्हाला पत्र दिले, महामार्गाची एनओसी लागणार, कुठे एनओसी लागणार आहे? तिथं महामार्ग क्रॉस होत नाही. तर ही दिशाभूल करायचा प्रकार आहे का नाही?
नाही, हे तसं नाहीये. मी वाचून दाखवतो, मी वाचून दाखवतो. ते आज आम्ही विनंती केली हे आंदोलन परत घेण्याकरता सकाळी, बरोबर?
अगोदरच केलं.
हा, इथून वाचतो. सदर कामाची व्याप्ती जास्त असल्या कारणाने काम अत्यंत जिकरीचे अं, जिकरीचे आहे. सदर काम करण्याकरिता लागणाऱ्या विविध शासकीय परवाना, जसे की राष्ट्रीय महामार्ग, तांत्रिक जटिलता व शेतकऱ्यांची अड, अड, अडवणूक लक्षात घेता सदरचे काम आता सादर सकारात्मक पद्धतीने सुरू असून सकारात्मक पद्धतीने सुरू असून लवकरात लवकर म्हणजे अंदाजे तीन ते चार महिन्यात सदरचे काम पूर्णत्वास नेण्यासाठी प्रयत्नशील आहोत, ही शक्यता आहे. आता याच्यात शेतकऱ्यांची अडवणूक म्हणजे काय होणारच आहे असं नाहीये. ही महा आता शेतकऱ्याची अडवणूक म्हणजे एक रूट आपण फायनल केला, तिथं फायनल करताना समजा कोणी म्हटलं का हे रोड त्या बाजूला नाही, म्हणजे एखाद्या शेतकऱ्यानं म्हटलं आणि ते आपल्याला शक्य आहे, तर मग तशा तशा परिस्थितीत लागली तर शेतकऱ्याची अडवणूक म्हणजे काही करणारच आहे असं नाहीये. म्हणजे आज- म्हणजे आता तुम्ही विचारलं कुठल्या शेतकऱ्यांना अडवणूक केली तर नाही मी सांगू शकत, मी त्याच्या शेतात गेल्याशिवाय नाही सांगू शकत.
आपल्याला
म्हणजे हे तसं आपण शक्यता लक्षात
मुख्यमंत्र्यांनी तिथं आंघोळ केली, समोर त्यांनी व्यापार.
आपण शक्यता लक्षात घेऊन
कोणत्या लाईन संदर्भात बोलताय तुम्ही?
दोन वर्ष झालं दिलेलं आहे.
कोणाला नाही नाही ही शक्यता रूट रूट फायनल केला.
ऐका घ्या, शक्यता धरूच नका ना, होणार नाही म्हणल्यानंतर शक्यता धरताय कशाला?
म्हणजे सांगताय की
अडवल्यावर शक्यता धरा की.
अगोदर सांगतोय ते
एखाद्या अडवल्यावर ठीक आहे.
नाही, मानसिकता नसते.
तिथं महामार्गाला आपल्याला जायचंच नाही, तिथं महामार्गाच्या परवानग्या मागतात.
तुम्ही तुम्हाला सांगतो काम चालू करा, कुठं अडचणी तिथं आम्ही आहे ना.
काम चालू केलं आहे.
काय
काम चालू केलं, आजही चालू आहे.
किती दिवसात पूर्ण होणार मला सांगा.
ते- हे आपल्याला तीन महिने तरी लागतात त्याला, आपण म्हणजे कमी कुठले?
रोज किती पोल होते? रोज किती पोल राहून होते?
नाही.
किती पोलची लाईन आहे?
ही
तुम्ही सांगा.
मशीन आहे त्याला, मशीन काय खातं खांदायचे नाही.
किती पोलची लाईन आहे मला सांगा.
तुम्ही- नाही नाही तुम बरं, अं, मी विचारतो की तुम्ही फक्त सांगा कशी पोल उभी करायची, आम्ही उभी करू.
संख्या संख्या सांगा. किती पोल, संख्या सांगा ना पोलची.
हो, तसं नाही.
किती
आता आपण दुसरं
तुम्ही
किती सांगा
ऐका ना,
सांगा साहेब.
पोल?
एक एक मी
आपण आबा
संख्या सांगा. एकशे
बोलतो साहेब,
ही
चाळीस पोल आहेत
ऐका ना
आबा ही सहा
हा
एकशे चाळीस पोल आहेत.
साहेब, मी बोलतो एक मिनिट.
आबा ही सहा किलोमीटरची लाईन आहे.
एका दिवसात किती होतात सांगा त्यांना.
आपण आपण जेऊरमध्ये दुसरीकडे सहा किलोमीटरची लाईन एका महिन्यात पण उभी केली, म्हणजे केलेली आहे ऑलरेडी.
बर बर
इथे आपण तीन महिने का बरं म्हणतो, हा पोल टू पोल फिरलाय सांगतो.
आता परिस्थिती कशी साहेब, तिथे एकशे चाळीस पोलचं काम करायचंय. सत्तर टक्के भाग असा आहे की पूर्ण ऊस आणि केळी आहे, ज्या ठिकाणी की माझी मशिनरी जात नाही.
बर कुठनं कुठनं जाणार हे तुम्हाला सांगतो.
आपलं जे वरचं जे एच व्ही आहे तिथून ते कारखान्याच्या कटपॉईंट पर्यंत जाणार आहे लाईन, पूर्ण शेतातून आहे साहेब.
बर बर हा
तर त्यामध्ये एकशे चाळीस पोल काउंटिंग आहे. मी स्वतः पोल टू पोल फिरून आलेलो.
बर हा
त्यामध्ये साधारण ऐंशी ते नव्वद पोल असे आहेत की शेतामध्ये आहेत, जिथे की ट्रॅक्टर जात नाही, मशिनरी जात नाही, पोल नेता येत नाही. आणि जुनी जी लाईन आहे ते नऊ मीटर वरती आहे, आम्ही टाकतोय ते तेरा मीटर वरती टाकतोय.
बर
सहा बाय सहाची साईज आहे त्याची, म्हणजे साधारण ते साडेचारशे किलोचं वजन आहे एका पोलचं, खांद्यावर पण नेणं पॉसिबल नाही, अशी परिस्थिती आहे.
बर बर
मला जर तिथं स्पॉटला जर मशिनरी जाण्यासाठी अलाव झालं, शेतकऱ्याकडून परवानगी दिली त्यांनी आणि तिथपर्यंत जर खड्डा आणि पोल पोचला तर जे चार महिना
ऊसातनं न्यावं लागतं का? असं रस्त्याच्या कडे नेऊन चालत नाही का?
हं, आम्ही तीच म्हणतो
स्पॉटला जातच
हा,
रस्त्याच्या
नाही साहेब,
अलीकडल्या बाजूने आता इकडून
पलीकडल्या कुठल्याही बाजूने
नाही, आपल्याला आहे आहे त्या आहे त्या पोलला काढून तिथं दुसरा टाकायचा.
जातच नाही साहेब, परिस्थिती तशी आहे. रिप्लेस करणार आहे का
हा?
पहिला जे आहे ना लाईनची ती काढून दुसरा
जो पोल जो पोल आहे
दुसरा?
काढून.
हा
तिथं त्याच्या जागी
त्याच्या जागेवर नवीन पोल टाकायचा
नवीन
नवीन पोल, त्याच्यामुळे जुना आहे तिथंच झालाय, नवीन तर टाकून देणार.
का? बर.
नवीन देतच नाही का?
आणि हेही सांगताना म्हणजे नवीन करतोय असं नाही सांगत आपण, आपण सांगतो त्याचं मेंटेनन्स करतो, लाईन खाली आली आहे त्याला वर उतरतोय असं सांगून मग ते परवानगी देतो.
आता फॉरेस्ट वगैरे आहेत त्याच्यातनं कशी नेणार तुम्ही?
नाही, आपण एक्झिस्टिंग एक्झिस्टिंग लाईनलाच रिप्लेस करतो, त्यामुळे काय परमिशनचे वगैरे काय हे लागणार नाही आपल्याला कोणाचे, कारण अंडर मेंटेनन्स मध्ये हे काम चालू आहे असं आपण करतोय.
फॉरेस्टची अडचण तर नाही दिसली मला. ते आता अस्तित्वात हा.
बर
आहे ते लाईन रिप्लेस करणार आहे, जी जुनी लाईन आहे त्याला एक सप्लाय जाईल आणि केमवाल्यांसाठी एक सप्लाय जाईल, म्हणजे दोन डबल सर्किट करणार आहे. त्यासाठी कुठल्या डिपार्टमेंटची आपल्याला एनओसी वगैरे काय गरज नाही, फक्त हे जे स्थानिक लोक आहेत शेतकरी त्यांचं सहकार्य लागणं गरजेचं.
फक्त कोणी कोणी फक्त शिफ्ट करा म्हटलं तर त्याची तयारी आपली. कोणी इथं नाही बांधावर घे म्हटलं तेही करतो आपण, तेही करून देऊ.
बर
त्याच्यातच समजा इकडे तिकडे कुठे करा म्हटलं तर त्या विस्तार त्याचा विषय. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याच्या शेतात गेलो, तो म्हटलं का बा माझं इथून नाही बांधावरून घ्या, म्हणजे त्याचं शेत मोकळं होत असेल तर तसंही चालतंय आपल्याला, आपण तेही तयारी ठेवू.
तर आबा त्यांनी म्हणतात की एनओसी मागितली, त्याचे आम्हाला फक्त कागदपत्र पाहिजे की काय एनओसी कशा संदर्भात मागितली, कारण आर्गेटची कामं भरपूर चालू आहेत. काय एनओसी मागली आमच्या लाईनची मागितली का दुसऱ्या लाईनची मागितली? कारण काम तर भरपूर चालू आहे. त्यांनी दाखवा की केमच्या लाईनची एनओसी मागितली, आता प्रूफ दाखवा ते केमच्या कामासाठी
मागितली होती मागितली होती
नाही हे
तुम्ही एनओसी मागितली व्यवहार
त्यांनी मागितलेलं नाही, मी सांगतो. हा,
नाही नाही ती ती एनओसी आम्ही नाही मागत, हे यांच्या यांच्या एजन्सी.
नाही सर, आम्ही पर्सनली आम्ही आमच्या लेवलला केलं होतं ते कॉन्टॅक्ट.
दाखवा ना लेटर, दाखवा ना पत्र, दाखवा ना, दाखवा ते
मागितले आहे का तुझ्याकडे त्यांच्याकडे?
आता माझ्याकडे ते नाही आहे, माझ्याकडे ते असेल तर मागून.
पत्र
मग कुठे आहे कुठे आहे
मागून घ्या कोणाकडे आहे
म्हणजे ज्यावेळेस सिंगल सर्किटचं काम मंजूर झालं ना,
आहे ते तुझ्याकडे आहे म्हणतो ना, मग ते कुठे आहे?
हा बरोबर आहे. केमसाठी असं ना
मग तू चेक करतो लॅपटॉप मध्ये असं माझं.
पाठवा ते.
हे कपाटा खायचं काम करणं असलं
नाही नाही साहेब, मी स्वतः फॉलोअप घेतलेला आहे, मी सोलापूरचे नाही.
काय? चल बरं, आम्ही तुझ्या संग येतो.
बस गाडीत.
चला दाखवा तुम्ही एनओसी केमच्या लाईनसाठी मागितली, एनओसीचं पत्र द्या आम्हाला.
उगा काहीतरी तुम्हाला सांगतो, माणसं आलेत म्हणून तुम्हाला काहीतरी चुकीचं सांगून अं, वेळ मारून न्यायचा विषय नाही पोरांनो. तुम्ही कामं चांगली केली तर हे तुमचंच नाव घेणार आहेत, आमचं नाही घेणार ना.
हा मग काय. आता पीक आहेत म्हणतात उन्हाळ्यात रान मोकळं होतं, त्यावेळेस केलं असतं
गुडविल गुडविल कुठेतरी तुम
उन्हा
काय झालं?
मोकळं होतं ना.
उन्हाळ्यात रोड ऍडजस्ट करता येत नाही, लाईन बंद करता येत नाही.
काय असं बोलताय? पुन्हा इकडून
दोनदा ऊस गेलं
हे
लाईन चालू केली
त्याच्यात.
बघा, ऐका की तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही तुम्हाला सांगतो कारण सांगू नका, सकारात्मक दृष्टिकोन ठेवून तुम्हाला सांगतो काम करा, तर ते अं, तिथं होत आहे.
असते, आता बागायत भाग आहे, वर नाही इकडून चालू केली असते तर काय? हा.
नाही आबा, आता आता तर काम चालू केलंय आणि आता हे संपवून देऊ. सुरू केलंय आणि लाईन तर टाकून होऊन जाईल. हे आता एकदम सकारात्मक म्हणजे आणि एकदम पॉझिटिव्ह दृष्टीनं काम करायचं.
मग आता मला सांगा, आता हे द- दादा आहे तिथं, सरपंच सर अं, सरप अं, सरपंच आहे तिथं, गावातली सगळी मंडळी आहे महत्वाची. काय समजा तुम्ही तुम्हाला सांगतो, आठ दिवसाला तुम्हाला सांगतो तुम्ही प्रोसेसची माहिती देत चालणार का?
देऊ ना, म्हणजे सगळ्यां काय करू आता, अं, सरपंच साहेब आहे किंवा जो जो कोणी प्रतिनिधी नेमते त्यांचा त्यांचा एक प्रतिनिधी, ठेकेदार, सेक्शन ऑफिसर आणि मी, आम्ही एक ब- दर आठ दिवसात एक बैठक घेऊ, अं, प्रगती सांगू.
हा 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 हो दादा, काय अडचण आहे?
नाही, आम्हाला ते साहेबाचंच पत्र पाहिजे, ठेकेदाराची काय गरज नाही आम्हाला पत्र.
काय
बे बे राहतोय, बे लाईन टाकून आबा तिथं हीच जोडायच येत नाही, बे असल्याशिवाय हीच करायला येत नाही.
ठेकेदाराची पत्राची गरज नाही. मला साहेबाच्या पत्राची गरज.
ब्रेकरचं काम ह्यांच्या हातात नाही.
कोणाच्या हातात आहे?
नाही, ते स्टेट कोऑर्डिनेशन कमिटीतून होते ते.
बर.
थोडं तुम्हाला एकदा म- मुख्य अभियंता बारामतीला बोलले तर ते सदस्य आहेत आपले. प्रत्येक मुख्य अभियंता त्या कोऑर्डिनेशन कमिटीचे सदस्य असतात.
दादा थोडी दादा
तर त्या त्या कोऑर्डिनेशन कमिटीचे
नाही मग आम्ही येतो ना तुमच्या बरोबर, चला एकदा बारामतीला. हो दादा.
हम्म जाऊ काय जाऊ.
आम्ही
थोडी पार्श्वभूमी सांगतो.
आम्ही येण्यापेक्षा ते तुम्हीच गेले
हा
वेळेसाठी आपण दोन हजार वीस पासून प्रयत्न करतो.
तर बरं.
दोन हजार बावीस ला महावितरणनं ट्रान्समिशनला पत्र दिलं की आम्हाला बे करायचं आहे, जागा आहे का? त्यांनी रिप्लाय दिला, जागा उपलब्ध आहे, स्पेअर बे नाही पण जागा उपलब्ध आहे, तुम्ही बे उभा करू शकता.
हा.
दोन हजार बावीस मला वाटतं फेब्रुवारी दोन हजार बावीस पासून तिथं पुढं काय पत्रव्यवहार झाला ह्याला काहीच माहित नाही.
नाही
त्याच्यानंतर दुसऱ्या दोन गावाला बे आणि ब्रेकरची मंजुरी मिळाली, पण केमला मिळाली.
हम्म केमला नाही मिळत.
नाही त्याच्यात त्याचं
बरं का, ऐका
त्यांना मिळून असं आम्हाला वाटत नाही, पण
तालुक्यात सगळ्यात जास्त लाईट
ऐका की
मागणी आमची असताना
बिल भरणार गाव आहे केम.
ऐका की आतापर्यंत यांनी सिरियस घेतलं नाही,
मग म्हणून तर आमचं आंदोलन
नाही
त्यांच्या बोल त्यांच्या बोलण्याचा मी लक्ष देतोय,
आहे ना.
हा,
पण इथून पुढे मी पाठीशी घालणार नाही.
नाही बाबा, तशी वेळच येणार नाही.
हा,
म्हणजे हे लाईनचं सांगतो, बे आणि ब्रेकरचं आपल्या अं, याच्यात नाही बसत.
मग तिथं तुम्हाला सांगतो
आपण बे आणि
बे ब्रेकर
तिथं
ब्रेकरचं आपण आपण
झाल्याशिवाय लाईन हे.
ऐका की त्याच्यासाठी काय करायचं तिथं आम्हाला तुम्हाला सांगतो बारामतीला यायला सांगा, अजून कुठे तुम्हाला प्रकाशगडला यायला सांगा, तिथं येतो, तिथंही जाऊ आपण.
जोडायला येत नाही.
नाही, आम्ही येण्यापेक्षा तुम्ही गेलं तर जास्त बरं पडेल. मी ते
तुम्ही तुम्ही माहितीतली माणसं असल्यानंतर तुम्हाला सांगतो, आम्हाला बरं पडतं ना तिथं पुटअप करायला. तुम्ही जे सांगू शकता ते त्यातल्या ते आम्हाला, आम्ही नाही ना सांगू शकणार. तुम्ही चला ना आमच्या बरोबर, काय फरक पडतो तुम्हाला?
त्याला आम्ही बी येतो बरोबर. नाही साहेब, आम्ही व्यवहार केलेला नाही त्याची पत्र आहे.
काय तुम्हाला अडचण काय आहे? तुम्ही वाटाडा म्हणल्यानंतर वाटा दाखवा ना आम्हाला, आम्ही ते प्रयत्न करू. तुम्ही फक्त आमच्या बरोबर चला, आमचं वेट आम्ही वापरतो ना तिथं.
आणि उपोषणात अजून दिलं नसतं त्यांनी, अजून काहीच केलं नसतं, एक पूर सुद्धा रावला नसतं अजून.
नाही, हे सोलापुरे साहेब वगैरे यांना सगळंच माहिती आहे. जिथं आमची गरज ऑफिशियली पडत नाही तिथं आम्ही येतो. फक्त तुमच्या सोबत येणं म्हणजे अं, थोडंसं वेगळं होतं ते. तर असं.
तेव्हा आम्हाला माहिती होईल तुमच्यामुळं.
नाही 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 हे हे सोलापुरे साहेब अं, बे आणि ब्रेकर तर सगळंच माहिती आहे त्यांना.
माहिती असून उपयोग
होय ना ना. होय ना ना ती.
अहो, बोलत सुद्धा नव्हते साहेब आल्यावर बरं का आबा, बोलत सुद्धा नव्हते नीट करून असं आणि तसं लांबनशी करायचं.
नाही, नाही, ऐका, साहेब, हे बघा. पाट्याचं तुम्हाला सांगतो, सगळ्याला टाकायचं, नोकऱ्या करायच्या म्हणल्यानंतर त्याला नाव मागे राहील बाबा, आमची आमची
अहो, आम्ही आबा म्हणलं सत्कार करायचं संधी देतो.
कामं चांगली
तुमच्याकडे आलतो आम्ही.
नाही,
त्या दिवशी साहेबांना म्हणून गेलो, आम्हाला सत्कार करायची संधी द्या तुमची जायची आहे.
आबा, त- तसा विषय नाहीये. पाट्या टाकायचं काम आपण नाही करत. तुम्ही बघताय मी- मी काम करतोय माझ्या पद्धतीनं. तुम्हाला जर म्हणजे माझी जर वैयक्तिक अडचण असेल तर तसंही सांगा, मी मी लगेच सुट्टीवर जातो, दुसरा अधिकारी बसवून आणि दुसऱ्याकडून करून घ्या.
सुट्टीवर जातो,
म्हणजे
मी ते मी ते दुसरा दुसरा कामाचा अधिकारी बसवा.
उन्हाळ्यात करायला पाहिजे तुम्ही. हा, उन्हाळ्यात तुम्ही काम करायला पाहिजे.
नाही, तुम्हाला तसं वाटतंय असं मला वाटायला लागलं हा. म्हणून मी तोही पर्याय देतो. नाही, पण म्हणजे
ऐका ऐका, तुम्ही सकारात्मक दृष्टिकोन ठेवा काम करण्यासाठी.
लाईन.
काय
लाईनचं काम आबा हातात घेतलं.
जे आहेत की आता ते बाकीचं काम आहे ते ह्यांना घेऊन आम्ही बघू ना काय.
वे ब्रेकर वे ब्रेकर साठी प्रयत्न करावा लागेल.
मी जातो ना त्यांच्या बरोबर, घेऊन त्यांना जातो.
त्यांचं पत्र ते बरोबर.
होय आबा, ते सेंटरची अथॉरिटी कुणाकडे आहे मंजूर करायची?
स्टेट कोऑर्डिनेशन कमिटीकडे असते.
नाही नाही, त्यांचं कोण
ए भाऊ,
त्याचे- ते तेच
जीएसटी लेवल
काय ब्रेकर
सांगितलं. मुख्य अभियंता त्या कमिटीचे मेंबर म्हणून मी यांना
काय काय काय
काय तर ह्यांनी फॉलोअप घ्यायला पाहिजे.
अभियंत्यांना भेटून
द्या म्हणून यांनी पण दिलं पाहिजे ना काही.
त्यांचं पत्र घेऊन ह्यांना सगळं घेऊन जाऊ ना आपण. मी येतो ना.
नाही नाही, आपली रिक्वायरमेंट ऑलरेडी गेलेली आहे तिकडे.
जरी गेलेलं असलं तर चला ना आमच्या बरोबर, आम्हाला बी माहिती होईल ना.
नाही, येईल तुमच्यासोबत येईल.
हा.
काय तुम्ही सांगा. कोणतं नाही तेच नाही, मी सांगतो बघा, मी तुम्हाला सांगतो लाईनचं काम नाही, हे बघा, म्हणजे जे जे माझ्या काम
शासकीय परवानगी घेतल्याची गरजेचं आहे. मला दाखवा यांनी कुठले शासकीय परवानगी मागितले, त्याचे पत्र द्या आम्हाला. तुम्ही म्हणला शासकीय परवानगी आणि त्याच्यामध्ये उल्लेख केलाय त्यांनी की नगर रस्त्याचा
ती शक्यता-
ऐका की.
आम रस्त्याचं परमिशन
तुम्ही तुम्हाला सांगतो, ह्या गोष्टी गांभीर्याने पाहिलं नाही, ही माझा आरोप आहे तुमच्यावर.
तुम्ही दाखवा आम्हाला एनओसी कोणती मागितली, देताल का पत्र?
नाही, ठीक आहे.
आता ह्या सगळ्या हे सगळ्या देखील तुम्हाला बोलतो, तुम्ही कुठेतरी बाबा भोईर साहेब होते आमच्याकडे, चांगलं काम करून गेले, ही बी गुडविल ठेवा ना.
हा, असं काम करा.
नाही, ते होईल ना. हे हे लाईन करून देतो.
कधी होईल? निवडून गेल्यावर, निवडून म्हणजे बदलून गेल्यावर.
नाही बदल
बदलून गेलं.
नाही नाही हे हे लाईन करून देतो आता, लाईन करून देतो.
हा,
बे ब्रेकर तर याच्यासाठी मी सांगत नाही का ते मी खूप छोटा आहे त्याच्या त्या मानानं.
काय दोन वर्ष झालं तुम्ही.
कोळगावचं तुम्ही घेतो म्हणले होते तात्पुरतं, ती पण घेतला नाही तुम्ही साहेब.
अहो ऐका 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 ऐका, तुम्ही आमच्या बरोबर काय, तर मग आम्ही आमची वेट वापरतो, फक्त तुम्ही माहिती द्या आम्हाला.
हो तर नाही नाही मिळाला. मी सांगतो ना, कोळगावसाठी मी गेलो, दोनदा गेलो. हा, येतो तुमच्यासोबत येतो. हा.
हा, कुठं काय?
काय त्या दुकानात जाऊन हे घ्यायचे आपल्याला मागायचंय म्हणून.
नाही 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 तुमच्यासोबत येतो मी, तुम्हाला नाही नाही म्हणता येणार.
हा,
म्हणजे तुमच्यासोबत आलो तर काही वेगळे नाही होत ते.
बाबा एक ठेकेदाराची कशी पाठराखण करतात. आता त्यांनी लिहिले की महामार्गाचे एनओसी घेण्यासाठी राहिली काम, म्हणून मी म्हणलं ना त्यांना दाखवा ना आम्हाला एनओसीचं पत्र दाखवा ना, म्हणजे टाल चाल दखल करतात, पाठराखण करतात कॉन्ट्रॅक्टरची.
ऐका की तुम्हा ऐका की
तर ते काय काम करून घेणार त्यांच्याकडून चांगलं? पत्रात पत्र देतात लेखीमध्ये आम्हाला की एनओ हे जे एनओसी साठी अर्ज दिलाय, एनओसी ची कॉपी द्यायला पाहिजे का ना आम्हाला? त्यांनी प्रयत्न केलाय एनओसी ची.
हम्म, द्यायला पाहिजे.
सांगतो काय, त्यांनी मनापासून काहीच केलेलं नाही.
हा,
काय
कोण बोलत नाही, कबूल होणार
आम्ही तीच सांगतोय.
पाना ह्यांनी पाना पानं टाकायचं, ह्यांच्या तोंडावर सांगतो की मी, काय माग नाही सांगितलं.
हा हा, राईट बोला.
नाही आता आता
तुमच्या काळात तुमच्या काळात झालं म्हणजे भोईर साहेब होते बाबा, त्यांनी काम चांगलं केलं.
हा, केलं काम चांगलं झालं.
हो, पंधरा हजार लोकसंख्येचं गाव आहे ते, नाव घेतेल ना एकदा एकदा तरी नाव घेते की तुमचं.
मोठा सत्कार करू तुमचा तिथं.
नाही, नाव नावाचा नाही विषय.
आल्या आल्या के मध्ये आलते
नावासाठी करतोय सगळं माणूस, नावाचा विषय कसं नाही म्हणतात मग काय
आल्यावर केम मध्ये सत्कार
बाबा.
आबा.
पगारासाठी करताय काय?
आले
आल्या आल्या के मध्ये आलते
त्र्याऐंशी इंडस्ट्री
मध्ये आलते, आले
पहिल्यांदा.
कनेक्शन आहे ती.
आले.
नावा म्हणजे
के मध्ये आले आम्हाला म्हणले तुमचं सगळं काम करून देतो आम्ही. पहिल्या दिवशी जेव्हा जॉईन
पहिली विजिट
काय
झाले ना
जॉईन झाली
नादी लावलं
के मध्ये आलते.
त्या दिवशी आले, त्या दिवशी सत्कार केला साहेबांचा पहिल्या दिवशी टीमला आल्या.
लोकांना.
बरं आबा, त्र्याऐंशी इंडस्ट्री ग्राहक आहेत, किती लक्ष द्यायला पाहिजे त्यांनी सांगा.
हीच आमचं चुकलं सत्कार केला.
बाबा ऑफिस मध्ये जर गेलं निघून जायचो साहेब, आम्ही बोलायचो.
एक सुद्धा पद्धत नाही आणि दावला जाता आम्हाला.
नाही नाही निघून नाही गेलो तुम्ही.
आता तिथं काय केलं, पत्र देऊन आलो.
असं ते ऐका ऐका, निघून गेला चला असेल तर भाग वेगळा.
नाही नाही निघून
इथून पुढे तुम्हाला सांगतो सगळं व्यवस्थित चाललं पाहिजे.
नाही. हे हे लाईनचं काम हाती घेतलंय बा, लाईनचं काम आम्ही संपवून देतो.
अहो लाईनचं ठीक आहे करा ना ते बी, पण तुम्हाला ते
ब्रेक
ब्रेकरचं तुम्हाला काय असेल तिथे बी तुम्हाला सांगतो, चला मी येतो तुमच्या बरोबर, बिघडतंय कुठं काय?
नाही येतो तुमच्यासोबत येतो.
हा, त्याला काय करायचं मग? बोला की तुम्ही.
नाही, माझी विनंती राहील ना बा, कसं आहे माहिती आहे का की आता आंदोलन
आता पावसाळ्याचा पीक आहे ती, पुन्हा उन्हाळ्यात म्हणतो लाईन करायचा, कवा करायचा म्हणतो कधी?
दोन वर्ष गेलं तर
आता म्हणतो उन्हाळ्यात लोड असतो, आता म्हणतो पीक आहे ती, मग करायचा कवा?
बंद ऊस गेला
आणि मग करायचा कवा ही?
बरं का आबा, आम्ही त्यांना म्हणलं
एक एक दोन दोन मिनिटं.
आम्ही त्यांना म्हणलं निधी मागायला जायचं नाही, आम्ही ती निधी दुसरीकडे वळवतो. म्हणजे आम्ही इकडं मंजूर माग आणि वर्ण मंजूर करून आणणार.
ए, बरं का बाबा, कुठला आहे तू? बार्शीच आहे का? जरा अं, मनावर घेऊन कर.
आहे साहेब, प्रश्न चालू. मला काय आहे तिथे माझी टेक्निकल अडचण अशी आहे की तेहतीस केव्ही लाईन आहे, ते बंद केल्याशिवाय मला काम करता येत नाही. जागेला पोल आणि खड्डा झाल्याशिवाय मला पुढचं काम काहीच करता येत नाही.
लाईन बंद केली.
आता लाईन लाईन आता बंद झाली, ते अंडर व्होल्टेज चालू आहे. उन्हाळ्यात नाही झालं तर आपल्याला voltage करता येत नाही तिथे, म्हणून त्यावेळेस आपल्याला काम करता आलं. फक्त शेतकऱ्या लोकांनी सहकार्य केलं तर चार महिने साहेबांनी पिरियड केले. मी आज वीस माणसं सोडतो, तिथे पन्नास सोडतो. फक्त माझी मॅन पॉवर वेस्टेज नाही जायला पाहिजे. मला शेतकऱ्या वर्गाकडनं सहकार्य पाहिजे. बाबा खड्डा आणि पोल दुरुस्त सहकार्य तेवढं भेटलं तर मी एक महिना अगोदर वर कंप्लीट करून द्यायची गॅरंटी.
नाही ना, तुम्हाला काय अडचण आली तर तुम्हाला सुद्धा आमच्याशी संपर्क साधा, आम्ही दोन माणसं तुझ्या बरोबर करतो.
शासनाकडून पण काहीतरी आता ती पावर असेल ना आणला.
त्यांची मॅन पॉवर वेस्टेज गेली नाही चालते. लाईट आमची गेली, आमचे कर्मचारी
अहो आबा, दिवसानं दहा दहा लाईट जाते. काल तुम्हाला सांगतो, सकाळची लाईट गेली, रात्री दहाला गेली.
कारखान्याचे कर्मचारी कर्मचारी नाही वेस्टेज गेले पाहिजे.
आता सकाळी दहाला लाईट आली.
सकाळी दहाला आली.
तिथं सगळे कर्मचारी महावितरण ग्रुपवर बघा, लाईट कधी येणार, लाईट कधी, स्क्रीनशॉट सुद्धा आहेत.
आम्ही पैसे देऊन कर्मचारी